हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आपले आजूबाजूची लोक आपण बघतो किंवा आपण सुद्धा कधी कधी काय होते, आपण असे मनानं खंबीर होत नाही. अगदी छोटे छोटे गोष्टींसाठी आपण गळून पडतो. म्हणजे आपण मेंटली स्ट्रॉंग होत नाही किंवा आपण आपल्याला मेंटल पॉवर नसते आपण म्हणू. आपण मेंटली स्ट्रॉंग नसलो की आपलं ग्रोथ पण होऊ शकत नाही. मग आपण कसं आपलं मेंटल पॉवर स्ट्रॉंग करायचं किंवा आपलं mental health, मानसिक आरोग्य कसं सुधारायचं ह्याच्याबद्दल आज थोडंसं बोलूया. हे प्रत्येकाला आवश्यक आहे, अगदी छोटे मुलांपासून अगदी वयस्क सिनियर्स, सुपर सिनियर सिटीजन्सपर्यंत. पहिलं कारण आपण मेंटली वीक असण्यासाठी इज आपण पेसिमिस्टिक असतो. म्हणजे आपल्याला आशावाद हा दिसतच नाही, सगळीकडे निराशा दिसते. नाही, मी हे मी हे करू शकणार नाही, मला हे जमणार नाही, मला हे येणार नाही, प्रत्येकाला. त्यामुळे आपण हे आधी समजून घ्यायला पाहिजे, का असं होते, मी कायम पेसिमिस्टिक का आहे, हे समजून घेऊन कंट्रोल त्याच्यावर आणायला पाहिजे. हे पेसिमिस्टिक असण्याचे का नाही काही वेगवेगळी कारणं असू शकतील, प्रत्येकाची सेम नसतात. आणि सेम कारण तर त्या कारणातनं आपण पॉझिटिव्ह पण होऊ शकतो, निगेटिव्ह पण होऊ शकतो. मी तुम्हाला पूर्वी सांगितली होती एक गोष्ट. वडील अतिशय दारू प्यायचे, त्यांना दोन मुलं होती. एका मुलानं ठरवलं, नाही मी हे माणसासारखा होणार नाही. तो व्यवस्थित शिकला, मोठा झाला, मोठा उद्योगपती झाला, आपले बायको मुलांना समाजाला सगळ्यांना हवा हवासा झाला. तर दुसरा मुलगा बापागतच दारू प्यायला लागला, बायकोकडे लक्ष नाही, मुलांकडे लक्ष नाही. म्हणजे आपण कुठल्याही गोष्टीतनं ऑप्टिमिस्टिकही होऊ शकतो, पेसिमिस्टिक पण होऊ शकतो. त्यामुळे आधी मी कशासाठी असं पेसिमिस्टिक आहे, मला का हे करता येत नाही असं वाटते, काय कारण आहे हे शोधून काढा आणि त्याच्यावर कंट्रोल आणा.
दुसरं कारण आहे पास्ट थिंकिंग. काही लोकांना का नाही पूर्वीचंच आठवायचं आणि पूर्वीचेवर दुःख करत बसायचं. हो, मी तेव्हा चुकीचा निर्णय घेतला, माझा मित्र तो त्यानं अमुक जॉब निवडला, आज तो कुठे गेलाय, मी हा जॉब निवडला, माझं किती चुकीचं झालं. अहो, तेव्हा झालं असेल, आत्ता बदला ना, आत्ता काही त्यातनं नवीन मार्ग शोधा. किंवा मी अमुक व्हायला पाहिजे होतं, आता नाही झालं, किंवा मी ह्या घरात जन्माला आलो बघा त्याच्यामुळे अमुक झालं. नाही, हे सगळे लेम एक्सक्युसेस आणि घडून गेलेलं गेलं. बरी your past म्हणतात इंग्लिशमध्ये. पास्ट जे काही आहे ते सगळं पुरून टाका, म्हणजे विसरून जावा. आजचे क्षणात जगायला लागा. आज मी जे काही करतोय तो बरोबर आहे का? हो, लहानपणी मी अभ्यास केला नाही चांगला म्हणून मला चांगला जॉब मिळाला नाही म्हणून ठीक आहे, मग आज काय करतोयस तू? आज काही स्किल शिकून घेतोयस का? आजचं आपण आज चांगल्या रूपानं वापरलं का नाही, आपलं उद्या म्हणजे येणारं भविष्य खूप सुंदर बनते. त्यामुळे गेलेलं जाऊ दे, आज मी जागा झालोय ना, आज मला कळलंय ना, आजपासून मी आजचा दिवस चांगला उपयोगाला आणणार आहे हे ठरवा आणि पूर्वीचा काही विचार करत बसू नका. पुढचं जलसी. लोकांबद्दल बघून येऊ, त्याच्याकडे किती छान गाडी आहे, माझ्याकडे तरी असं आहे, त्याचं घर किती मोठं आहे. अहो, असं तुम्ही सारखं जलसी करत असाल तर काय होणार? लॉ ऑफ अट्रॅक्शन नको तर तुम्हाला आणून देणार आहे. तुम्ही त्याच्यावर जलसी केला तरी त्याचं चांगलं होईल आणि तुम्ही आणि आणि खाली येत जाल. त्यामुळे कधी कोणावरही जलसी करू नका. तो बडा झालाय, त्याचं कष्टाचं, त्याचं नशीब, माझं माझ्या हातात आहे ना, माझं मी बदलू शकतो, हा विचार करा. आणि काही लोक का नाही स्वतःलाच दोष देतात, सेल्फ हेट्रेड म्हणतो. म्हणजे मी चुकीचं करतो दरवेळेला, मला काहीच येत नाही, अमुक नाही, म्हणून स्वतःला, किंवा मी काळा आहे, मी जाड आहे, मी उंच आहे, मी गिड्डा आहे, मी बारीक आहे, what ever it is, मी सारखा आजारी असतो. सारखा आजारी असला तर व्यायाम करा, औषध घ्या, सुधारा ना.
हां, त्यामुळे स्वतःला कधी दोष देऊ नका. आणि काही लोक का नाही दुसऱ्याला शाप देतात, त्याचं वाईट होऊ देत, अमुक होऊ देत. नाही, तुम्ही लोकाला शाप देत गेलात का नाही, तो शाप परत तुम्हालाच लागणार, त्याला काही लागणार नाही, त्याचं चांगलं होणार. त्यामुळे कोणालाही शाप देऊ नका. लॉ ऑफ अट्रॅक्शन प्रमाणे जे काही तुम्ही बोलता तर तुमचेच वाटेला येणार, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे कोणालाही शाप द्यायला जाऊ नका. काही लोकांना का नाही असं असुरक्षित वाटते, केव्हाही इनसेक्युअर वाटते त्यांना, अगदी अतिरेकच असतो त्याचा. नाही बाबा, ह्या गावात नाही चांगलं, इथलं कोण हे झाले, अमुक आहे, मी खेडेत आहे, खेडेतलं कसं, असं कुठल्याही गोष्टीत ते असुरक्षित तसं तर मनातनं काढून टाका. अहो, चहा विकणारा मुलगा सुद्धा देशाचा पंतप्रधान बनू शकतो. पेपर विकणारा मुलगा मोठा सायंटिस्ट आणि पुढे तो देशाचा प्रेसिडेंट बनू शकतो. ते कोण कोणाला थांबवते हो? आपणच आपल्याला थांबवतोय, हे लक्षात ठेवा. तुमचं पुढचं सगळं तुमच्या हातात आहे, लोकांच्या हातात नाहीये. त्यामुळे बिलकुल इन्सेक्युअर वाटून घेऊ नका तुम्ही आणि ओव्हर थिंकिंग करू नका. ओके, माझी तब्येत चांगली नसते, मला अमुकच आहे तमुकच आहे, नाही. जे काही आहे त्याला औषध करा, त्यातनं बाहेर पडा. आणि कशाचं तरी पॅशन पाहिजे आपल्याला. जे मला व्हायचं आहे, मला हे करायचं आहे, मला अमुक करायचं, स्किल असू देत, शिक्षण असू देत, कशातही. अहो, संजीव कपूर सारखले लोक कुकिंग मधनं सुद्धा कुठून कुठे पोचलेत बघा ना. म्हणजे कुठलंही काम कमीचं किंवा मोठं असं नसते. अहो, स्वच्छतेची कामं करून, खिडक्या दारं स्वच्छ करून देऊन गायकवाड सारखा माणूस किती मोठा करोडपती आणि मोठा उद्योगपती झालेला आहे, हे जरा समजून घ्या. त्यामुळे आपलं काय पॅशन आहे तर पॅशन डेव्हलप करत जावा. काही असू देत, तर गाण्याचं असू देत, स्टिचिंग असू देत, कुकिंग असू देत, अभ्यासाचं असू देत, बोलण्याचं असू देत, काहीही असू देत. आणि आपल्याला आपल्या बाउंड्रीज माहीत असायला पाहिजे. म्हणजे काही करताना कुठे थांबायचं, हे आपल्याला कळायला पाहिजे. कोणाशी फ्रेंडशिप करताना सुद्धा कोणाशी फ्रेंडशिप करायची, किती करायची, काय करा, आपल्या आपल्याला बाउंड्रीज माहीत असायला पाहिजे. त्या बाउंड्रीजचे बाहेर आपण जाता कामा नये. आणि ह्याचे पुढचं म्हणजे आपल्याला माहीत नाही उद्या काय होणार आहे. हे म्हणजे we don't know what is going to happen tomorrow. हां, आत्ता मी इथे बसलेले आहे, मला माहीत नाही पुढचे क्षणी संध्याकाळी मी असणार आहे, उद्या असणार आहे. त्यामुळे हे सगळं जग का नाही, we can't control everything. मी असं म्हणू शकत नाही कुठलाही मी सगळं काही कंट्रोल करणार आहे. जे काही माझे हातात आहे तर मी कंट्रोल करणार आहे. माझी तब्येत चांगली ठेवणं हे सगळं काही माझ्या हातात आहे, माझे कंट्रोलमध्ये आहे, हे मी कंट्रोल करणार. ज्या काही गोष्टी माझे कंट्रोलमध्ये नाही त्या मी देवाचे हातात सोडणार. जे काही देव करतो तो चांगलेसाठी करतो, त्यातनं उत्तम होणार आहे. जे काही झालं तरी whatever happens happens for good, हे मी कायम लक्षात ठेवायला पाहिजे. एवढं आपण फॉलो केलं का नाही, आपण कधीच स्वतःला वीक समजणार नाही. आपण स्ट्रॉंग होऊ, आपला माइंड पॉवर पण स्ट्रॉंग होईल. त्यामुळे पहिलं आपण आपला माइंड पॉवर स्ट्रॉंग करायचं, त्याच्यामुळे आपली सेल्फ बिलीफ वाढते आणि त्याच्यामुळे आपला कॉन्फिडन्स वाढते आणि त्या कॉन्फिडन्समुळे आपला ग्रोथ होतो. आपल्याला काय म्हणायचं आहे ह्याच्याबद्दल मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.